महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आता पीएम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता उद्या दुपारी तीन वाजता मिळणार. पीएम आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी एक वेळापत्रक तयार केलं आहे. त्यातील पहिल्या टप्प्यातील उद्या अठरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार. जर तुम्ही या अठरा जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला मेसेज येणार आहे. कोणते अठरा जिल्हे निवडलेत लगेच पहा, कारण की उर्वरित अठरा जिल्ह्यांना पुढच्या हप्त्यामध्ये त्याच्यामध्ये वाटप होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही, काय याच्यासाठी विशेष पात्रता, हे लगेच पाहून घ्या, कारण की सरकारने पेरणीसाठी लवकरात लवकर पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पैसे लवकर मिळवायचे असतील तर यासाठीचे नियम लवकर पाहून घ्या. पीएम किसानचा विसावा हप्ता व नमोचा सातवा हप्ता उद्या दोन्ही एकत्र चार हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची आणि मोठी खुशखबर आलेली आहे. ती म्हणजे आता पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या दुपारी तीन वाजता येण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. समोर पेरणी आलेली आहे. शेतकऱ्यांजवळ पेरणीला पैसे नसतात हा उद्देश लक्षात घेऊन राज्य सरकार व केंद्र सरकार आता उद्याच्या उद्या पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यांमध्ये आपल्या राज्यात आता उद्याही शेतकऱ्यांना चार हजार रुपये सोडले जाणार आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की चार महिन्यातून एकदा हप्ता येतो, मूल्यावर वेळ लागेल, परंतु शेतकऱ्यांना सर्व खुश करण्यासाठी आता हे तुम्हाला उद्याच्या उद्या पैसे पाठवण्याचं ठरलंय. केंद्रात पण मित्रांनो भाजपचे सरकार आहे, म्हणजेच मोदी सरकार आहे, आणि महाराष्ट्रात पण भाजपचे सरकार आहे, म्हणजेच देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. यांनी दोघांनी विचार करून शेतकऱ्यांना पेरणीला थोडाफार सरकारचा हातभार लागावा याकरिता लवकर पैसे सोडण्याचे ठरवलं. म्हणजे शेतकऱ्यांना थोडाफार खुश करण्यासाठी सरकारने उद्याच्या उद्या पेरणीला खर्चाला पैशासाठी तुम्हाला लवकर देण्याचं ठरवलं. यामध्ये आपल्या राज्यातील छत्तीस जिल्हे जे आहे तर त्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये दोन टप्पे यामध्ये आता करण्यात आलेले आहे. म्हणजे उद्या दुपारी तीन वाजता अठरा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे आणि पुढील आठवड्यामध्ये पुढच्या अठरा जिल्ह्यात म्हणजे पुढच्या टप्प्यात पैसे सोडले जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे पैसे एकदम छत्तीस जिल्ह्यांमध्ये सोडताना बँकांमध्ये पैसे अडकल्याचं या ठिकाणी लक्षात आलं. त्यामुळे दोन टप्प्यांमध्ये आता पैसे हे तुम्हाला सोडले जाणार आहात. आता उद्या कोणकोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहेत या ठिकाणी आपण लगेच पाहूया. त्या अठरा जिल्ह्यांची यादी सुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तर कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार, नमोचे दोन हजार आणि पीएम किसान योजनेचे त्याचे दोन हजार रुपये असे टोटल चार हजार रुपये येणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी मित्रांनो लक्षात आलेली आहे. मान्सून पाऊस जवळ येत आहे. पेरणीची तयारी सर्व शेतकरी करत असताना शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लागावा म्हणून सरकारने आता तुम्हाला लवकर पैसे पाठवायचं ठरवलं.
आता कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत? अठरा जिल्ह्यांची नावे आता. तर शेतकरी मित्रांनो, अठरा कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे उद्या सोडले जाणार आहेत? नक्की याच आहे. शेतकऱ्यांची पेरणी आता जवळ येत असल्याचं आता सरकारच्या लक्षात आलं. त्यामुळे केंद्र सरकार व राज्य सरकार दोघे मिळून आता चार हजार रुपये तुम्हाला देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये उद्या पहिल्या दिवशी अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या दुपारी तीन वाजता येण्याची शक्यता आहे. उद्या तुमच्या बँकेमध्ये चार हजार रुपये एकदम येणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने दिली आहे. आता जर तुम्हाला अठरा जिल्ह्यांमध्ये जर तुम्हाला उद्या तुमचा जिल्हा आहे का, हे लगेच तुम्ही या ठिकाणी आता तुम्हाला यादी दाखवतो, लगेच तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी फक्त दोन मिनिटे व्हिडिओ. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता तर या ठिकाणी दोन्ही एकत्र देण्याचा निर्णय आता झालेला आहे. यासाठी आता उद्या तीन वाजता अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा या ठिकाणी आता असेल, तुम्हाला लगेचच एक मिनिटामध्ये आता ही यादी वाचून दाखवतो. यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे सहावा हप्ता आहे, तर तो तुम्हाला या ठिकाणी मिळाला आहे. आता सातवा हप्ता जो आहे तर तो सातव्या हप्त्याचे त्याचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचे म्हणजे त्याचे दोन हजार रुपये, म्हणजे एकोणीसवा हप्ता तुम्हाला मिळालाय, सहावा हप्ता मिळालाय, तर आता तुम्हाला कुठला येणार आहे? तर पीएमचा विसावा हप्ता तर त्याचे दोन हजार रुपये आणि तुम्हाला आता त्या ठिकाणी सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये म्हणजे नमोचे हे टोटल चार हजार रुपये तुम्हाला उद्या तीन वाजता तुमच्या बँकेत आल्याचा तुम्हाला एस एम एस या ठिकाणी मित्रांनो लगेचच आता उद्या येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे नवीन अठरा जिल्हे कोणते आहेत? अठरा जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तुम्हाला वाचून लगेचच एक मिनिटामध्ये आता अठरा जिल्ह्यांची यादी वाचून दाखवणार आहे. पुढे या ठिकाणी पुढे आता अठरा जिल्हे कोणकोणते आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला आता चार हजार रुपये आल्याचा मित्रांनो या ठिकाणी आता एस एम एस उद्या येणार आहे. तुमचा जिल्हा अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असणार आहे का? सर्वांनी लक्ष देऊन एक मिनिट यायचं. एका मिनिटात तुम्हाला अठरा जिल्ह्यांची यादी सांगतो. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यामध्ये अडचण निर्माण होत आहे, हे प्रशासनाला आता कळून चुकलंय. त्यामुळे अठरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे उद्या वाटणार आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटणार आहेत. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या टोटल राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. दोन टप्पे केलेत, दोन भाग केलेत. उद्या अठरा जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर पुढील आठवड्यामध्ये अठरा जिल्ह्यांमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी आता उद्या पैसे सोडणाऱ्या अठरा जिल्ह्यांची नावे सांगतो. तर मित्रांनो तर मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला अठरा जिल्ह्यांची यादी लगेचच सांगणार आहे. परंतु आता बँकांचा एक प्रॉब्लेम झाला आहे. अनेक बँकांमध्ये पैसे मागच्या वेळी अडकून राहिले होते. त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला आहे की काही मोजक्याच बँकांमध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत.
मग कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे सोडले जाणार आहेत? सरकारने कोणकोणत्या बँका निवडल्या आहेत? त्या बँका आपण लगेचच या ठिकाणी पाहूया. आता तुम्हाला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन्ही एकत्र देणार आहेत, परंतु दोन टप्प्यांमध्ये पैसे तुम्हाला वाटले जाणार आहेत. म्हणजे उद्या दुपारी अठरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत. तसेच पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. असं दोन टप्प्यांमध्ये टोटल दोन हजार अधिक दोन हजार असे चार हजार रुपये एकत्र तुम्हाला एकदम तुमच्या बँकेमध्ये येणार आहेत. त्यामुळे उद्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे कोणते वाटले जाणार? अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला उद्याच तीन वाजता दुपारी पैसे मिळणार आहेत. जर या अठरा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा नसेल तर पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का? नक्की याच आहे. जिल्हा जर असेल तर तुम्हाला लगेच उद्याच्या उद्या तीन वाजता हे पैसे तुमच्या चार हजार बँकेमध्ये येणार असल्याचा मेसेज सुद्धा येऊ शकतो, अशी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जो पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता मागच्या वेळचा जो होता तर तो तुम्हाला मिळाला. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना हा हप्ता या ठिकाणी मिळाला नसल्याची बातमी समोर येत आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांना बँक खाते जे आहे तर ते सरकारनं सांगितलेल्या यादीमध्ये, सरकारने जी बँकांची यादी सांगितल्या त्यामध्ये मागच्या वेळी अनेक शेतकऱ्यांनी बँकेचे खाते खोलले नव्हते. तर त्यामुळे तुमच्या बँकेचे खाते कोणत्या बँकेत उघडले हे पण या ठिकाणी महत्त्वाचं आहे. यासाठी खबरदारी म्हणून राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दोघांनी मिळून बारा खाजगी बँका व बारा सरकारी बँका आता उद्यासाठी निवडलेल्या आहेत. फक्त याच बँकेमध्ये उद्या पैसे सोडले जाणार आहेत. मग त्या बँका कोणत्या आहेत? बँकांची लिस्ट यामध्ये सांगण्यात आल्या. तर बँका पाहिल्यानंतर लगेचच आता पहिल्यांदा बँका कोणत्या आहेत त्या पाहू आणि लगेचच तुम्हाला अठरा जिल्हे या ठिकाणी सांगतो. तर बँका कोणकोणत्या आहेत? यामधील पहिली बँक मित्रांनो पंजाब अँड सिंधू बँक. या पंजाब अँड सिंध बँकेमध्ये जर तुमचा जर बँक असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. लगेच एक मिनिटामध्ये बँका सांगतो आणि त्यानंतर तुमचे अठरा जिल्ह्यांमध्ये कोणत्या पैसे सोडले जाणार आहेत ते सांगतो. त्यानंतर या ठिकाणी इंडियन बँकेमध्ये पैसे उद्या सोडले जाणार आहेत. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे आता सरकार सोडणार आहे. तुमचं बँक यामध्ये आहे का? तुमचं बँक जर या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला पैसे उद्या येणार नाहीत. त्यामुळे बँका कोणत्या आहेत? कॅनरा बँक, कॅनरा बँकेमध्ये सुद्धा पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर युनियन बँकेमध्ये सुद्धा उद्या हे पैसे सोडले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बँका झाल्यानंतर तुम्हाला जिल्हे सांगतो, पण बँका तुमच्या आहे का? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पुढची बँक आहे ती म्हणजे या ठिकाणी बँक ऑफ बडोदा. या ठिकाणी तुमचं बँक जरी असेल तर तुम्हाला यामध्ये पैसे राहतात.
त्यानंतर पंजाब नॅशनल बँक यामध्ये सुद्धा पैसे येणार राहतात. त्यानंतर I C I C I bank खाजगी जरी असली तरी शेतकऱ्यांना यांनी स्वस्तमध्ये कर्ज दिलेलं आहे, तर यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. H D F C bank सर्वात मोठी खाजगी बँक यामध्ये सुद्धा पैसे हे सरकार सोडणार आहे. त्यानंतर कोटक महिंद्रा बँक यामध्ये सुद्धा सरकारकडून पैसे तुम्हाला सोडले जाणार आहेत. त्यानंतर यामध्ये नव्याण्णव टक्के लोकांचे खाते आहे, ते म्हणजे जिल्हा सहकारी बँक. तुमच्या जिल्ह्यामध्ये जी कोणती सहकारी बँक असेल त्यामध्ये तुम्ही जरी या ठिकाणी खाते खोलले असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे हे मित्रांनो आता सोडले जाणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सुद्धा आता उद्या पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ इंडिया इंडियामध्ये सुद्धा उद्या पैसे या ठिकाणी सोडले जाणार आहेत. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया सगळ्यात मोठी खाजगी बँकेमध्ये उद्या पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर आता शेवटची आहे, सगळ्यात मोठी आहे आणि ज्यावर सरकारचं नियंत्रण असतं ती म्हणजे पोस्ट ऑफिस बँकेमध्ये सुद्धा उद्या पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्या एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला सुद्धा उद्या पैसे येण्याची शक्यता दाट आहे. आता तुम्हाला अठरा जिल्ह्यात कोणकोणत्या पैसे मिळणार आहेत त्या अठरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता सरकारकडून आलेली आहे, आपण झटपट पाहून घेऊया. तर कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यामध्ये एक बैठक झाली. त्यांनी देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता तो मिळालाय, तर आता तुम्हाला उद्या दुपारी जो आहे तर तो विसावा हप्ता या ठिकाणी आता येणार असल्याची अपडेट आता समोर आली आहे. त्याच्यापैकी आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आता अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थमंत्री अजितदादा पवार यांची सुद्धा एक बैठक या ठिकाणी मित्रांनो पार पडली. त्यांनी पण शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचं ठरवलंय. त्यामुळे उद्या दुपारी तीन वाजता आता हप्ता आहे तर तो येण्याची दाट शक्यता प्रशासनाने व्यक्त केल्या. त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक आनंदाची बातमी ती म्हणजे दोन हजार अधिक दोन हजार म्हणजे नमोचे दोन हजार आणि पीएमचे या ठिकाणी दोन हजार असे टोटल चार हजार रुपये बँकेत तुम्हाला उद्या या ठिकाणी सोडले जाणार आहेत. त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. जिल्ह्यांची यादी सांगत आहे, सर्वांनी काळजीपूर्वक या ठिकाणी मित्रांनो लक्ष द्यायचं आहे. दुसरा जिल्हा आहे त्या शेतकरी मित्रांनो सांगणारच आहे, पण त्याआधी ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक केलंय त्या शेतकऱ्यांना आता उद्या पीएम किसानचा आणि नमोचा या ठिकाणी पैसे या ठिकाणी मित्रांनो सोडले जाणार आहेत. दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यात सुद्धा लवकर पैसे येणार. तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. चौथा जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी लातूर. पाचवा जिल्हा आहे पालघर. सहावा जिल्हा आहे ठाणे. सातवा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. आठवा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. नववा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. दहावा जिल्हा आहे तो म्हणजे या ठिकाणी रत्नागिरी. अकरावा जिल्हा आहे तो म्हणजे या ठिकाणी सिंधुदुर्ग. बारावा जिल्हा आहे गडचिरोली. तेरावा जिल्हा आहे उस्मानाबाद. चौदावा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. त्यानंतर अकोला जिल्हा आहे. सोळावा जिल्हा तो म्हणजे अमरावती.
सतरावा जिल्हा आहे अहमदनगर. अठरावा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. हे अठरा जिल्हे आता उद्यासाठी निवडलेत. तर या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा नसेल तर पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून ठेवायचं आहे आणि तुमचं रेशन कार्डाची ई के वाय सी या ठिकाणी मित्रांनो करून ठेवायची आहे. लवकरच तुम्हाला पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे हे सरकारकडून मिळणार आहेत. मागच्या नमोच्या सहाव्या हप्त्याला आणि पीएमच्या एकोणीसाव्या हप्त्याला वेळ लागला होता, परंतु सरकारकडून आता सांगण्यात आले की नमोचा सातवा हप्ता आणि पीएमचा विसावा हप्ता लवकरच येण्याची दाट शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे दररोज अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.